नेटफ्लिक्सवर धडाकेबाज आगमन. InspectorZende, ManojBajpayee, JimSarbh आणि Bhau Kadamची भन्नाट CopCriminal film. आजपासून म्हणजे 5 सप्टेंबर 2025 रोजी नेटफ्लिक्सवर रिलीज झालेला InspectorZende हा चित्रपट एकदम मिस करू नका. जवळपास 2 तासांची ही फिल्म मुंबई पोलिसांचे दिग्गज महाराष्ट्राचे इन्स्पेक्टर मधुकर बी झेंडे यांनी लिहिलेल्या मुंबईज मोस्ट वॉन्टेड या आत्मकथेतून स्फूर्ती घेते. कथा आहे कुख्यात खुन्या चार्ल्स शोभराजचा पाठलाग आणि अखेरीस त्याला गाठण्याची. का पाहायलाच हवी ही फिल्म? CopCriminal स्टोरी, पण कॉमेडी टचसह. सामान्यतः अशा कथा गडद, तगड्या ॲक्शनने भरलेल्या असतात, पण InspectorZende उलट हलक्या फुलक्या विनोदी रंगात गुंफलेली आहे. रोमॅन्टिक सबप्लॉट्स नाहीत, अनावश्यक मेलोड्रामा नाही, फक्त शुद्ध मजा आणि हुशार गमती जमती. तगडी स्टार कास्ट. ManojBajpayee नेहमीप्रमाणेच आपल्या डेडपॅन हावभावांनी झेंडेंना वेगळाच टच दिला आहे. कधीकधी आपल्याला the family मॅनमधला श्रीकांत तिवारी आठवतो, पण तक्रार नाही. JimSarbh चार्ल्सच्या भूमिकेत त्याने पुन्हा एकदा नीरजाची आठवण करून दिली. आकर्षक पण धोकादायक गुन्हेगाराची शालीन पण भीतीदायक अदा अगदी टोकदार. भालचंद्र म्हणजे BhauKadam. मुंबईचा रहिवासी असलेला हा लोकप्रिय विनोदी कलाकार आपल्या जबरदस्त कॉमिक टायमिंगने फिल्ममध्ये रंगत आणतो. GirijaOak सोज्वळ पत्नीची भूमिका आणि पुरणपोळ्यांमधून व्यक्त झालेली कोमलता प्रेक्षकांच्या हृदयात घर करून जाईल. तांत्रिक बाजू जबरदस्त. VishalSinha यांचे सिनेमॅटोग्राफी आणि RajeshChoudhary यांची प्रोडक्शन डिझाईन या चित्रपटाला जुन्या काळाचा साज देतात. सेपिया टोनमय प्रेक्षक 70-80च्या दशकात नेले जातात. डायरेक्टर Chinmay Mandlekarनी जादू केली आहे. त्यांनी फक्त दिग्दर्शनच नाही केलं, तर पटकथाही स्वतः लिहिली आहे. थरार आणि विनोदाचा तोल इतक्या बारकाईने राखलेला क्वचितच पाहायला मिळतो. प्रत्येक जोक हा पात्रांच्या सवयींमधून, स्थानिक मातीतील बोलीतून उगवलेला असल्याने खरा वाटतो. लक्षात राहणारे दृश्य: झेंडेने कारला अटक करताना झालेली गोव्याच्या क्लबमधील विचित्र पण विनोदी फाईट सिक्वेन्स अगदी नाचाच्या हालचालींसारखी भासते आणि हीच त्याची मजा आहे. थोडक्यात, InspectorZende ही महाराष्ट्राच्या पोलीस इतिहासातून स्फूर्ती घेतलेली ॲक्शन, थरार, विनोदाचं भन्नाट कॉम्बिनेशन असलेली फिल्म आहे. नेटफ्लिक्सवर आजपासून उपलब्ध. जर तुम्ही वेगळ्या ढंगाची CopCriminal फिल्म पाहायच्या मूडमध्ये असाल, तर ही नक्की पहा.